बाहेर राहतात की मम्मी पप्पा?
नाही.
आ
नाही.
मग जाईल जे मागे मागे घराकडे गेली पाहिजे ना, तर जिन्याकडे जाईल.
मम्मी, आंटी आहे सानूची मम्मी.
हा हा हाँ भाभी. नहीं नहीं है, गए हो. आइए ना.
नमस्कार मोहम्मद भाऊ, नमस्कार मोहम्मद जावेद भैया, स्वागत है आपका लाईव्ह में. स्वागत है भाऊ लाईव्ह मध्ये. नमस्कार. कमेंट करा भाऊ, जेवण झालं का? शानू, शानू बाबा.
ये देखो शानू, मैं बता रही हूँ.
शौर्यला पाय बाई इशू कळीन घरी किती वाजले काय तू दिवसभर घरी आज. Like done Sharda like done, thank you. कोणी केलं लाईक कमेंट करून सांगा मला. शारदाताई हाय ताई, नमस्ते, तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का ताई स्वयंपाक? शारदाताई स्वयंपाक झाला का शारदाताई? काय बनवलं आज जेवणामध्ये?
स्वयंपाक काय केला आज नक्कीच सांगा मला. काय करते स्वयंपाक करते ताई मी. स्वयंपाक करता करताच लाईव्ह करते. दोनदा लाईव्ह केली आज दुपारी, दोनदा घोटाळा झालाय माझ्या लाईव्ह मध्ये. अगोदर काय झालं का माझं थोडं मूड खराब झालं चुक या अशा कमेंटमुळे चुकीच्या, आणि नंतर मी एक लाईव्ह घेतली परत एकदा, तेव्हा मला फोन आला आणि माझी लाईव्ह कट झाली. तेव्हा परत काही केली नाही मी. म्हटलं म्हणतीन काय सारखी सारखी येते लाईव्ह, मग नाही केली परत. आता चालू केली मग त्याच्यानंतर. आत्ताच लग्नातून आले, भूक नाही. आत्ताच लग्नातून आले, मग आता कशाला स्वयंपाक करते तुम्ही? आता तुम्ही नाही करणार स्वयंपाक. बाकी काय ताई, लाईव्ह कधी घेतली तुम्ही आज? किती वाजता घेतली का नाही घेतली? मला काय नोटिफिकेशन नाही, काय नाही वाटतं. आज घेतली नाही तुम्ही लाईव्ह. लग्नात नाही घ्यायची ना ताई लाईव्ह? आज दिवसभर बिझी होते हो का ताई? मी पण काय करते, स्वयंपाक करता करताच म्हटलं लाईव्ह पण करू, मग स्वयंपाक पण होतो ताई. पटपट बोलता बोलता ना समजत नाही मग. अशी इकडे तिकडे जाऊन येऊन जरा लाईव्ह मधल्या कमेंट वाचते मी. तुम्ही कमेंट करा. काय आता नाही आता सध्या शारदाताई अजून कोण पण थकली बाबा हो का? आराम करा मग आता जरा, थकल्या तर. लग्नाचं तसंच असतं ताई, लय लग्नावाल्याचं लग्न असतं, बाकीचे लोक थकतात नुसतं. जवळच होतं लग्न, जवळचं होतं म्हणजे नात्यामधलं होतं काय? नात्यामधलं असल्यावर तर काम करून करून पण जीव जातो बाबा. शेजारी पाजारी असलं तर टेन्शन नसतं तेवढं, तरी पण करायला लागतं थोडं बहुत. भोपळ्याची भाजी बनवते मी तर, लाल भोपळा. तुम्ही काय म्हणता तिकडं सांगा मला. चुलत बहिणीच्या मुलीचे लग्न आहे, लग्न हो का ताई? घरातलंच तुमच्या घरातलं म्हणजे आता चुलत बहिणीची मुलगी जरी म्हणते तर तुमची पण ती तुम्ही तिची मावशी ना मग.
छान एक नंबर लग्न झाले हो का? लग्नाचा काहीतरी व्हिडिओ वगैरे केला असेल ना ताई, तो टाका चॅनलवरती, बघू आम्ही पण मग. किंवा लाईव्ह तरी घ्यायची लग्नामध्ये मग तुम्ही. आलाय हो ताई कुंभकर्ण. याचं काय करू काही समजत नाही मला. कधी आंटी ए तू चुप, कधी आंटी, कधी ताई, कधी काही, कधी काही, याचं चालूच असतं बिचाऱ्याचं.
गाय.
ओळखला का म्हणे? तुला कसं विसरतील बाबा, ओळखणार नाही तर काय. कोणी आठवण काढली होती दुपारी आज. हळदीचा व्हिडिओ टाकला हो का ताई? बघते बरं. कुंभकर्ण तर आहेच, पण रावण पण आला पाहिजे एखादा लाईव्ह मध्ये. बाकीच्या लोकांनी मेहंदी लावली हाताला, कमेंट नाही करत तर.
क्या कर रही है?
इशू, शौर्यला आवाज दे, दे आवाज, लय उशीर झाला आता, चला म्हणा घरी.
शौर्य! शौर्य!
हाय बाळू भाऊ, नमस्कार, स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. बाळू भाऊ, झालं का जेवण?
मम्मी ना आई नहीं होते पेपा पेपा को देखी पेपा.
बाळू भाऊ, जेवण झालं का? कशा आहात? धन्यवाद लाईव्हला मध्ये आल्याबद्दल, मनापासून आभार आहे. नमस्कार नमस्कार.
आई ना आंटी.
हे बघा, हाय का राग राग करताय म्हणे गरीब माणसाला, गरीब माणूस. बाळू भाऊ लाईक डन, thank you भाऊ लाईक केल्याबद्दल.
मम्मी,
कुंभकर्ण भाऊ लाईक करून द्या ना.
गेम खेल रही हूँ मैं. दूसरा ये मोटू पतलू लगाओ.
Thank you भाऊ लाईक केलं तर. बाळू भाऊ
पतलू दिखाएंगे अभी.
जेवण झालं का ताई? नाही ना भाऊ, स्वयंपाकच चालू आहे माझा आता. स्वयंपाकच करते. जेवण इतक्या लवकर नाही, दहा वाजता जेवण असतं आमचं, दहा साडेनऊ ते दहा. आता काय माहिती का, दहाला लाईव्ह करते म्हटल्यावर मी ना जरा लवकरच जेवण करून घेतो आम्ही. आज काय माहिती आपल्या मनोज भाऊचे आहे का नाही लाईव्ह दहा वाजता. त्याची कधी दहा वाजता लाईव्ह असते तर मग मी अजून एकदा नाही करणार बा, जाऊ द्या, नाहीच करत आता लाईव्ह, बस झाली ही शेवटची. आता डायरेक्ट उद्याच करते. तुमचं झालं का भाऊ जेवण? बाळू भाऊ, कुंभकर्ण भाऊ, झालं का जेवण? शारदाताई गेल्या का आहे तुम्ही? का बरं नको लाईव्ह? नाही म्हणजे आता दिवसात तर तीनदा तर लाईव्ह झाली, आता परत आता घेतली, मग परत रात्रीचं कोण घेईन दहा वाजता? नेट उरला तर घेते, नाही उरला तर मग नाही घेणार. नेट राहिला तर घेते. असं होय, हा असं. लाईव्ह कोण बंद करणार आहे? किती लोक येतात जातात चुकीचे, त्यांना आपण दुर्लक्ष करून आपला काम करत राहायचं. काय करायचं आता? चालूच असतं झटपट लाईव्ह मध्ये, कोणाचे काही कोणाचे काही, कोण कुठं कोण कुठं, मग त्यांच्याकडे लक्ष देऊन कसं होईल? आपलं काम आपण करत राहायचं. माझ्या लाईव्ह मध्ये पण थोडी खटपट झाली, पण आता मी एवढं लक्ष देत नाही. अं, शारदा ताई म्हणतात लग्नाचा व्हिडिओ नाही बनविला, फक्त फोटो काढले ग. ओके ओके ताई. ब- फोटोचा पण व्हिडिओ बनवू शकता ना मग, फोटोचा व्हिडिओ तयार करा मस्तपैकी आणि त्या टाकून एक. मी स्टार्टिंगला जेव्हा चॅनल काढलं तेव्हा जास्त करून फोटोची व्हिडिओज टाकायचे मी.
अरे देखो, मैं गेम जैसे खेलूंगी पेंसिल वाला.
अं, कुंभकर्ण भाऊ म्हणताय मी चांगला माणूस आहे, मला काही गैर समज करू नका. नाही नाही भाऊ, तुम्ही तर फार चांगले आहात. तुमचा कसा गैरसमज होणार कोणाला? चुकीची कमेंट आल्यावरच मी टाइम आउट देते, तसं देत नाही. ब्लॉक करते, ब्लॉक डायरेक्ट. टाइम आउटचा काय प्रश्नच नाही, म्हणजे दुसऱ्यांदा चान्स नाही तशा माणसांना. फक्त चांगली कमेंटवाल्यांना कशाला काय करायचं. शारदाताईसाठी बाळूभाऊनी दिले चॉकलेट शारदाताई, आणि नमस्कार म्हणतायत तुम्हाला. कुंभकर्ण भाऊ तुम्हाला बाळूभाऊ नमस्कार म्हणताय.
चल चल.
क्या कर रहे हैं?
खाना बनता है. तुम भी जाते हो क्या कंपनी में?
हाँ, हम भी जाते हैं, हम बोले हम भी जाएंगे। बैठे बैठे बोर हो जाते हैं ना अकेले बैठे।
वो अकेले रहते दिन भर घर पे, फिर बात भी नहीं करते हम लोगों से, बात करो तो
नहीं करती होगी ना।
मतलब शर्माते ना भी नहीं है तो अच्छा है, ठीक है. वो शौर्य के साथ में खेलती है, मेरे लड़के के साथ में. उसको बोला खेल उसके साथ में, थोड़ी देर खेले थे दोनों.
हाँ, बोला है कि खेलना इसी लोग के साथ
हम्म, मैं क्यों बात उससे अकेली हो क्या, मतलब खाना खाई क्या, तो बोलते हाँ, बस जितना पूछो उतना ही बोलते.
हाँ, मम्मी बोला कि अकेले क्या करना है, चलो साथ में। तो हम बोला और देखते नहीं हम रहते हैं तो फिर इधर से उधर अच्छा नहीं लगता ना, घूमते फिरते रहते हैं। इसलिए बोले हम कुछ तो नहीं करते, वहाँ पे थोड़ा मोड़ा काम कर लेते हैं, अपन बैठे रहते हैं।
क्या है कंपनी में काम वहाँ पर?
कुछ भी नहीं, सिर्फ एक क्या कहते हैं, ये लोग रहते हैं ना, उसको उसको कपड़ा से साफ कर
हाँ तो
बैठे रहते
अच्छा है फिर, अच्छा है. बन गया खाना?
हैं।
मैं भी खाना ही बना रही हूँ. खाना बन गया? खाना ही बन रहा है मेरा अभी. खाना बना रही हूँ, एक तरफ लाइव भी चालू है मेरा वाला. अच्छा, वाचते कमेंट. हा शारदाताई, फोटोचा व्हिडिओ बनवा नक्की. कुंभकर्ण भाऊ म्हणतात नमस्कार दादा. शारदाताई म्हणताय मी काही लहान आहे का, चॉकलेट पाठविले तर? <laughs> नाही हो ताई, म्हणजे बहिणीला म्हणून दिले. आपले बाळूभाऊ पण छानच बरं का स्वभावाचे. अभि आला आहे. अभि म्हणतोय नमस्कार ताई साहेब, जय शिवराय. जय शिवराय अभि, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तुम्हाला कमेंट टाकली होती त्याच्यामुळेच मग लाईव्ह केली मी. म्हटलं हा आला नव्हता दुपारच्या लाईव्हला.
मम्मी, ते शानूच्या हॉर्लिक्सच्या बाहेर बोलते.
हा बोलते थांब. हो अभि, जेवण झालं का तुझं? बाळूभाऊ म्हणताय काय लहानच खातात का चॉकलेट? शारदाताई चॉकलेट का लहान खातात? भाऊ पण बहिणीला देतात चॉकलेट. खायचं असतं का त्याच्यात? तुम्हाला खायला भेटणार आहे, बघायलाच भेटणार नुसते. राजूभाऊ म्हणतात, हाय ताई. हा राजूभाऊ नमस्कार. Like done, thank you Rajubhau, like केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण राजूभाऊ?
काय ते?
नाही ताई, आणखीन अजून जेवला नाही?
फिश आहे ना?
बरं हो, अजून म्हणजे आता काय एवढा उशीर झाला नाही, अजून आठच वाजले.
काटनवाली पप्पा.
तुमचं झालं का? स्वयंपाकच करते आधी मी आता, स्वयंपाकच करते मी आता. काय बनवणार मग आज जेवण तू? तूच बनवणार का तुझ्या मित्राची पाळी आज जेवण बनवायची? राजूभाऊ सर्वांना नमस्कार म्हणतायत. हो झालं ताई जेवण, राजूभाऊचं जेवण झालं. ते आपली आहे ना मुलं बरी आहेत का ताई साहेब? हो एकदम मस्त आहे भाऊ मुलं दोन्ही पण मजेत आहे.
ते सानूची मम्मी आलती ना, म्हणे की तुमच्या कडे गाडी का? म्हटलं हा. तर म्हणे की सॅरलॅक्स मागवायचं म्हणे हिचं मला आणि मेडिकल मध्ये आणून ते पैसे दे जरा. ते जेवण करत नाही, सॅरलॅक्सच खाते.
कशाला?
हा, सॅरलॅक्स मध्ये तो डब्बा असतो असा भातासारखा सॅरलॅक्स चावतो काय तुम्ही काय
हा.
जायचं.
आपलं कसं पेज असतं तसं. करा मग ताई, मी येतो जेवण करायला तिकडे. हो ये ना मग, ये. स्वयंपाकच करते मी, ये पटकन. गरम गरम जेवण मग करायचं. तुझे जिजून तू सोबत <laughs> जेवण करायला बस. भोपळ्याची भाजी बनवते आज, लाल भोपळा. काय म्हणतात तुमच्याकडे लाल भोपळा ना? राजूभाऊ म्हणताय ताई साहेब मी लाईव्ह चालू केली आहे. हो का? अ किती वाजता राजूभाऊ टायमिंग तुमच्या लाईव्हचा? माझे व्हिडिओ पाहत ताई साहेब, नक्कीच बघते बघते. ह्याच आयडीवर ना का? आलोच, ये लवकर हा. <laughs> जेवण करायला हे पटकन. अरे पुण्यामध्ये आला ना तू का मग येत जा ताईच्या इथं. दोन वर्षानंतर, <laughs> दोन वर्षानंतर शिक्षणासाठी येणार तो इकडे पुण्यात. नऊ वाजता लाईव्ह का? ठीक आहे, येते मग. तशी तर हेच I D तुमची आयडी वरून तुम्ही मला कमेंट करा ना भाऊ, मी सब केलाय आणि मला आठवत नाहीये, कारण तुम्ही अगोदर व्हिडिओ टाकायचे ते दुसरी आयडी होती वाटतं. राजूभाऊ तुम्हाला म्हणजे ह्या आयडी वरनं मला एक कमेंट टाका. नक्की हो, नक्की येत जा. तुला मी अगोदर सांगितले की तू जेव्हा आपण पुण्यात येशील शिक्षणासाठी आणि ताईच्या घरी यायचं तू, कारण तुझी मोठी बहीणच आहे मी असं समज. या वर्षी समरमध्ये आलं तर येईन. हो नक्की ये समरमध्ये आल्यावरती, समरच्या सुट्टीमध्ये. राजूभाऊ म्हणताय मी ताई साहेब मी सर्वच व्हिडिओ लाईक केलं आहे. कमेंट पण टाकली का? आला का लगेच बाय बाय करतोय ना? काय म्हणतोय? नमस्कार, लाईक डन, बाय बाय, येतो. ओके बाय बाय, ये चल तू पण काहीतरी कामातच असशील. मनोज भाऊ धन्यवाद, तू भेट दिली लाईव्हला. बर्थडे बाबूचा आलाय ना आमचा शौर्य?
हो आला.
असू दे का शौर्य आहे ना? आमच्या कपडे बदलली तसाच गेला बाई. ओ बाई, दहा रुपये द्या बरं बिस्किटचा पुडा घेऊन. इशू कपडे बदलून जायचं बर्थडेले. तू कशी करती? हा का? राजूभाऊ म्हणतोय आत्ता मी मोशीला आहे ताई साहेब. हो का भाऊ?
आणि अभि म्हणतोय का माझी माऊ राहते तिकडे. हो का? इथं कुठं माऊ तुझी, म्हणजे कुठे राहायला मावशी ते सांग मला गावाचं ना. राजूभाऊ म्हणतायत कमेंट केली सर्व व्हिडिओला, बघते मी बघते. आणि काय रे भाऊ, मनोज भाऊ म्हणतो तू कशी करती मी कशी करते, लगेच आली का जाते का? अरे माझा असं झालं ना प्रॉब्लेम का, तेव्हाच ते दाजी आले ना घरी, म्हणजे जीजू तुमचे आणि मग म्हणाले लागले का स्वयंपाक कर कधीतरी मोबाईलमध्ये.
दहा
आता पण तेच बडबड करता येते. आणि म्हटलं चला आता पटकन स्वयंपाकाला लागते. याची रात्री दहा वाजता लाईव्ह आहे का नाही मी विचारलं की तुला आहे का नाही रात्रीची दहाची लाईव्ह?
तिकडे हे चालते.
थांबा जरा दोन मिनिटं थांबा, मी तिकडच्या घरात गेल्यावर कमेंट वाचता सगळ्या. माणूस नेमकाच टायमावरती आले नाही. तो गॅस कमी होत नाही.
अरे देवा.
अरे देवा, तसंच असतं ते देवा करतो ना त्याला समजतं घरातले काम. राजू भाऊ कमेंट केली सर्व बघते भाऊ मी. आकाश भाऊ आले, नमस्कार ताई साहेब, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी आकाश भाऊ. ठीक, तुम्ही झालं का जेवण आकाश भाऊ? बाय बाय, काळजी घ्या ताई साहेब. ओके ओके राजू राजू भाऊ. अभि म्हणतोय हडपसरमध्ये आहे का? हडपसर इथनं थोडं लांब आहे रे, पण तू आला तर ये नक्की मला पण भेटायला, ठीक आहे, समरच्या सुट्टींमध्ये. मनोज, जेवण करायला जायचं आहे मला. जा मग जा, जेवण करून घ्या अगोदर. तुला कसं का करून करून दमतो रे भाऊ. आकाश म्हणतोय काय चाललंय ताई साहेब? मस्त चाललंय भाऊ. आता चहा घेत आहे ताई साहेब, तिसऱ्यांदा चहा आहे माझी आता चार वाजेपासून. लय आवडते.
बॉर्बन बिस्किट नाही हा.
कोणता घेऊन जाते ना.
बिस्किट कोणचं तुझं?
मनोज भाऊ आहे का तू? कमेंट हाईड झालाय माझ्या. शीतल, ते पण ते मावशी चालली, ते मावशी जाय. शौर्य गेला अगोदर, जाय हो. होय.
शीतल दीदीला पण.
हा, जाय वा. होय ना.